शेतकऱ्यांसाठी आजच्या 50 महत्त्वाच्या शेती विश्वातील बातम्या. PM किसान, लाडकी बहीण, अतिवृष्टी, कर्जमाफी, पीक विमा तसेच नवीन योजना, बाजारभाव आजच्या एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहात. तुम्हाला किती वेळा संधी द्यायची? अजित पवार यांनी मंत्री माणिकराव कोकाटे यांना फटकारले. आम्ही तुम्हाला खूप सांभाळले, पण आता हा विषय पुढे गेलाय. सतत चुका होत असल्याने आता माफी नाही. लाडकी बहीण योजनेतील पुरुषांच्या लाभाची चौकशी करणार, मंत्री आदिती तटकरे यांची ग्वाही. शेतमालाच्या वाजवी दरासाठी ई-नाम, कृषी उत्पन्न पणन अधिनियम सुधारणास मंजुरी. राज्यात 133 बाजार समित्यांमध्ये ई-नाम. सिंचन प्रकल्पांच्या नूतनीकरणासाठी 428 कोटी 96 लाख मंजूर. मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय. वर्धा जिल्ह्यातील बोर आणि धाम सिंचन प्रकल्पांचा यामध्ये समावेश. शिरसाट आणि कदमांमुळे बचावले कोकाटे, केवळ समज देण्यावर निभावले प्रकरण. कारवाईच्या मागणीवर पडदा, माणिकराव गप्प. लाखांदूर तालुक्यात 616 हेक्टरवरील धानाचे नुकसान, प्रशासनाकडून पंचनामे पूर्ण. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. कुडेगाव परिसरातील शेकडो हेक्टर पिके पाण्यात. वाशिम जिल्ह्यात युरियाचा राखीव साठा शेतकऱ्यांसाठी खुला. 14 अधिकृत विक्रेत्यांमार्फत 427 मेट्रिक टन युरियाचे वितरण सुरू. कृषी विभागाने प्रत्येक शेतकरी 3 ते 4 गोण्या खत घेण्याची मर्यादा आखण्यात आली. यापेक्षा अधिक खत मागण्याचा आग्रह करू नये, कृषी विभागाचं आवाहन. राज्यात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान, मंत्रिमंडळाचा निर्णय. पहिल्या क्रमांकावरील ग्रामपंचायतीला मिळणार 5 कोटी रुपये. लाडकी बहीण योजनेत 4800 कोटी रुपयांचा महाघोटाळा, सुप्रिया सुळे यांचा आरोप. श्वेतपत्रिका काढा, संसदेत आवाज उठवण्याचा इशारा. स्मार्ट मीटर विरोधात जन आक्रोश, 5 पट बिलामुळे ग्राहक संतप्त. नियमांचे उल्लंघन, आंदोलन करण्याचा इशारा. मीटरसाठी कायदेशीर बंधन नाही. शेततळी की मृत्यूची कुपी, उघडी शेततळी बनतायत निष्पाप बालकांच्या मृत्यूचे कारण. प्रतिबंधात्मक उपाययोजना तातडीने करण्याची आवश्यकता. साठवलेल्या कांद्याला पावसाचा फटका, कांद्यांना कोंब फुटले, सडण्याचे प्रमाण वाढले. आंबेगावातील पिकांना सततच्या पावसाचा फटका, तालुक्यात मागील वर्षाच्या तुलनेत खरीपाची पेरणी कमी. किसान सन्मानमधील त्रुटी दूर करता येईना, अनेक शेतकरी राहणार लाभापासून वंचित. गेल्या 2 महिन्यांपासून पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना मिळण्यासाठी अनेक शेतकऱ्यांनी अर्ज केले, मात्र त्यामध्ये त्रुटी आढळून आल्याने अर्ज परत करण्यात आले. या त्रुटी दूर करण्याची कोणत्याही प्रकारची व्यवस्था संबंधित पोर्टलवर करण्यात आलेली नाही. परिणामी अनेक शेतकऱ्यांना येणाऱ्या हप्त्यापासून वंचित राहावे लागणार आहे.
काढणीपश्चात मंजूर पीक विमा भरपाईचे गौडबंगालच. पूर्णा तालुक्यातील शेतकऱ्यांकडून संताप व्यक्त. शेकडो एकरात झाले होते नुकसान. शेतकऱ्यांचा संयम सुटतोय. डाळिंब बागायतदारांवर कोसळले आसमानी संकट. राज्यात 10 ते 15% बागा धोक्यात असल्याचा अंदाज. ऐन हंगामात झालेल्या पावसामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक गणित पूर्णपणे कोलमडले, ज्यामुळे त्यांचे वर्षभराचे कष्ट पाण्यात जाण्याची शक्यता आहे. धडक सिंचन विहिरींचा कार्यक्रम शासन गुंडाळणार. 13,000 विहिरींची 325 कोटींची योजना, मिळाले केवळ 140 कोटी अनुदान. नागपूर जिल्ह्यात 40,000 शेतकऱ्यांचे अर्ज आले. 28,191 अर्ज प्राप्त झाले, पात्र झालेले आहेत. 12,476 अर्जांची निवड केली. 5,114 शेतकऱ्यांनी विहिरींचे बांधकाम सुरू केले. त्यातील 3,637 विहिरींचे बांधकाम पूर्ण झालेले आहे. हळदीचे दर दबावात. सांगली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांकडे अंदाजे 4 ते 5 लाख पोती शिल्लक. पाटण तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा. पावसामुळे खरीपाची पिके वाया गेल्याने शेतकरी हवालदिल. नुकसान भरपाईची शेतकऱ्यांकडून होते मागणी. शेतकरी कर्जमाफी प्रश्नी किसान सभेचे 13 ऑगस्टपासून राज्यव्यापी आंदोलन. सरकारला आश्वासनांचा विसर पडल्याचा आरोप, उमेश देशमुख यांची ग्वाही. भीमा नदीला पूरसदृश परिस्थिती, इशारा पातळी ओलांडणार. सर्व बंधारे पाण्याखाली. व्यासनारायण झोपडपट्टीत प्रशासन सतर्क.
प्रिय किसान भाई और बहनों, आप सबको प्रणाम। खरीफ की फसल अच्छी होगी, लेकिन इस बीच एक और अच्छी खबर, प्रधानमंत्री श्रीमान नरेंद्र मोदी जी 2 अगस्त को ठीक 11 बजे प्रधानमंत्री किसान सम्मान निधि की राशि आपके खाते में डालने वाले हैं। इस अवसर पर वो जुड़कर आपसे बात भी करेंगे और इसलिए मेरी आप सबसे प्रार्थना है, 2 अगस्त ठीक 11 बजे आप प्रधानमंत्री जी के किसी न किसी कार्यक्रम से जरूर जुड़िए। कार्यक्रम आपके गांव में भी होगा, सभी कृषि विज्ञान केंद्रों पर होगा, ICAR के संस्थानों में होगा, एग्रीकल्चर यूनिवर्सिटीज में होगा, मंडियों में होगा, पैक्स के मुख्यालय पर होगा। आप पता कर लीजिए कि निकटतम कार्यक्रम आपका कहाँ है और उस कार्यक्रम में जरूर जुड़िए, प्रधानमंत्री जी को सुनिए। मैं तो कार्यक्रम में जा ही रहा हूं, आप भी जरूर जाएं।
वारा जहागीर येथे कांद्याचे विक्रमी उत्पादन. कृषी विभागाने कांदा चाळ योजना राबवण्याची केली मागणी.
संत्रा मोसंबी झाडांवर शंख गोगलगायींचा प्रादुर्भाव. ढवळापूर परिसरात मोठ्या प्रमाणात नुकसान. कृषी विभागाकडे औषधींचा तुटवडा. मंठा तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान. पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी. आकस्मिक मरने कापूस उत्पादकांची चिंता वाढवली. घनसावंगी तालुक्यात अनेक शेतकऱ्यांचे नुकसान. खामगाव परिसरात यंदा 50,000हून अधिक हेक्टरवर मक्याची लागवड. उत्पादनाचे प्रमाण अधिक आणि भावही परवडणारे म्हणूनच शेतकऱ्यांची पसंती. अनुदानित खत विक्री आता ई-पॉस प्रणालीतून बंधनकारक. नवीन मशीन घेण्याचे निर्देश. दिरंगाई झाल्यास कठोर कारवाईचा कृषी विभागाचा इशारा. अकोला जिल्ह्याला जूनमधील अतिवृष्टीचा जिल्ह्यातील 4200 हेक्टरला फटका. 6 कोटी 5 लाखांचे नुकसान. जनावरांच्या खरेदी विक्रीवर बंदीमुळे पशुपालक संकटात. शेतकरी संघटनेची तहसीलदारांकडे मागणी. राज्यात गोवंश हत्या बंदी कायद्यामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीत आता परभणी जिल्ह्यातील कुरेशी समाजाने जनावरांच्या खरेदी विक्रीतून माघार घेतल्यामुळे शेतकरी आणि पशुपालक मोठ्या प्रमाणात अडचणीत आल्याचं दिसत आहे. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफीचे माजी मंत्री मुनगंटीवार यांचे कृषी मंत्र्यांना पत्र. किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिनकर कोकरे यांनी केली मागणी. रेशन कार्डवर नाव नोंदवण्यासाठी मोजावे लागतायत पैसे. अमरावती जिल्ह्यातील प्रकार. एका नावाचे मागतायत 100 रुपये. अमरावती तहसील कार्यालयातील प्रकार. उन्हाळी धान खरेदी लिमिट अभावी शेतकरी अडचणीत. बोनस आणि उन्हाळी धान चुकाऱ्यांची प्रतीक्षा कायम. भंडारा जिल्ह्यातील शेतकरी धान खरेदी केंद्रांवरील लिमिटच्या अडचणींमुळे मोठ्या प्रमाणात संकटात सापडलेत. शासनाने या समस्येकडे तातडीने लक्ष देऊन खरेदीची मर्यादा वाढवावी. शिल्लक बोनससह उन्हाळी धान विक्रीचे चुकारे शेतकऱ्यांना तात्काळ द्यावे, शेतकऱ्यांची मागणी. एका प्रकरणात क्लीन चिट मिळाली म्हणून काय झालं? 78 बोगस कंपन्या. मुंडेंचा बोगस कारभार धसांनी आणला चव्हाट्यावर. कृषी घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी जे अधिकारी नेमलेले आहेत त्यांच्यावर माझं ऑब्जेक्शन आहे. त्या संदर्भात मुख्यमंत्र्यांना भेटून सगळ्या प्रकरणांच्या तपासासाठी स्वतंत्र SIT स्थापन करण्याची मागणी धस करणार आहेत. मुख्यमंत्र्यांनी मंत्र्यांना दिलाय सज्जड दम. बेशिस्त खपवून घेतली जाणार नाही. बेछूट विधाने, आक्षेपार्ह वागणुकीबद्दल स्पष्टीकरण ऐकणार नाही. थेट कारवाई होणारच. राज्यातील 25,000 ग्रामपंचायतींमध्ये स्वयंचलित हवामान केंद्र स्थापन होणार. प्रत्येक ग्रामपंचायतीत जागा उपलब्ध करून द्यावी, जिल्हाधिकाऱ्यांना निर्देश. कृषी विभागाकडून 1 ऑगस्ट दरम्यान निविदा प्रक्रिया. नैसर्गिक आपत्तीची माहिती लगेच समजणार.
लाखांदूर तालुक्यात 616 हेक्टर क्षेत्रातील धान पिकांचे नुकसान. अतिवृष्टीमुळे शेकडो हेक्टर जमीन पाण्याखाली. 3 दिवस आलेल्या संततधार पावसाने पुन्हा पिके मातीमोल. गडचिरोली जिल्ह्यात पीक कर्जाची गती संथ. उद्दिष्ट 360 कोटींचे, वितरण मात्र 146 कोटी. जुलै संपत आलाय तरीही शेतकरी प्रतीक्षेत. खत, बी बियाणे खरेदीसाठी बचत गटांचे कर्ज. पडताळणीनंतर जालना जिल्ह्यातील 21,000 लाभार्थ्यांचे धान्य बंद होणार. धान्याची नियमित उचल न करणाऱ्यांना फटका. रेशन दुकानदारांमार्फत लाभार्थ्यांची पडताळणी सुरू. खाजगी सावकारांचा नियम कागदावर, वसुलीचा मासिक 18% व्याजदर, थकीत रकमेवर चक्रवाढ व्याजाचा फेरा. विनापरवाना सावकारांमुळे अनेकांचे जगणे मुश्किल. लाडक्या बहिणींचे पैसे लाटणाऱ्या 1400 भावांकडूनही वसुली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. लाडकी बहीण योजनेत अनेक पुरुषांनी निकषांबाहेर जाऊन लाभ घेतलाय. या पुरुषांवर कारवाई करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. भडगाव तालुक्यातील केंद्रात 15,000 क्विंटल ज्वारीची खरेदी. उद्दिष्ट पूर्णत्वाकडे. अद्यापही 600 शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी बाकी. अंतिम मुदत गुरुवारपर्यंत. नंदुरबारमधील 62,000 शेतकऱ्यांचे खाते NPA. 1,000 कोटींचे पीक कर्ज थकीत. 12 राष्ट्रीयकृत बँकांमधील 50,000 खात्यांचा समावेश. शेती उत्पादनात घट झाल्याने थकबाकी. वाशिम जिल्ह्याला 2 महिन्यांनी निधी मंजूर झाला. खात्यात छदाम देखील पडला नाही. मे महिन्यातील पीक नुकसान निधी मंजुराचा शासनाच्या DBT पोर्टलवर अद्याप GR नाही. मंगरुळपीर कारंजात अतिवृष्टीने नुकसान झाले नसल्याचा अहवाल. मानोरा तालुक्यातील नुकसानही नावापुरतेच. अतिवृष्टीने बाधित शेतकरी झालेत हतबल. पंचनाम्याच्या वस्तुनिष्ठतेबाबत संभ्रम. पावसामुळे सोयाबीन पिकाला सोनेरी संधी. बाजरीची घसरण. भात आवणी 54%. जन्म आणि मृत्यू नोंदीसाठी कडक पुरावे आणि शपथपत्र अनिवार्य. 12 मार्चपासून नोंदणी नियमात बदल, अन्यथा हेलपाट्यांचा त्रास वाढणार. कांदा दरावर शासनाने त्वरित हस्तक्षेप करावा, शेतकरी संघटनेची मागणी. लासलगाव बाजार समितीला निवेदन दिले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. सोबत नोटिफिकेशनचं बटन दाबा. धन्यवाद.